हो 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 हो, सगळं बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. आपणच हे प्रमाण म्हणतो असं पण नाही. जे तुम्हाला गालबोट लावतात, जे नाव ठेवतात ना, ते पण म्हणतात, म्हणत नाही असं, पण रीत कळत नाही, रीत समजत नाही. ज्ञान देवा प्रमाण आत्मा हाची निदान कोण म्हणत नाही? मला दाखवा कोण म्हणत नाही. ज्ञान देवा प्रमाण आत्मा हाची निदान, आत्मा देवांचा देव आहे, कोण म्हणत नाही. रीत कळते का? रीत कळते. आणि ज्याला रीत कळते समजून सांगतात त्याला बारामती म्हणतात, हे बिना डोक्याची माणसं. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हाची निदान आणि सर्वांगती पूर्ण एकच नांदे. आम्हीच म्हणतो का सगळेच म्हणतात? रीत कळते का? रीत कळते. आत्मा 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 म्हणून जमन का? महाराष्ट्राला, हिंदुस्थान देशाला गुरु शिष्याची परंपरा कशाला लाभली मग? आमचे स्वामी महाराज म्हणतात, तुमचं हे शेजारचं जाम गाव आहे बघा, जाम सारे काय म्हणतात ते, कुठला तालुका आहे तो? घनसावंगी. घनसावंगी तालुक्यामध्ये स्वामीचं गाव आहे. तुम्हाला स्वामीचं गाव जवळ आहे, मग स्वामी आवडता, स्वामीचा देव नको का आवडायला? मला चढ चढ करायला होता काय? मग स्वामी तुम्हाला आवडताय, स्वामीचा संप्रदाय नको आवडायला, स्वामीचा अनुभव नको आवडायला? आमचे स्वामी बालबोधामध्ये काय सांगतात, डोक्यात उतरतं का? सर्वान वडील अंतर आत्मा,
सर्वांवरील अंतरात्मा,
सर्वान वडील अंतर आत्मा,
सर्वांवरील अंतरात्मा,
तो जेथ चेतला,
तो जेथ चेतला,
तो भाग्याचा पुरुष झाला,
तो भाग्याचा पुरुष झाला.
निश्चयशी.
निश्चयशी.
ज्याच्या हृदयातला आत्मा चेतला म्हणजे पेटला, पेटला म्हणजे प्रगट झाला, प्रगट झाला म्हणजे धनुष्यबाण मारला. आता का मरायचं का तुमच्या पुढं आम्ही? ओय अण्णा, आज तू माझी मोत वाट लावायला आला का इथं? मरायचं का आता? नाही, मला सांगा मी, आता मरायचं का तुमच्या पुढे आम्ही? मराठी भाषा आहे ना? स्वामी तुम्हाला खपतात ना, तुमच्या जवळचे आहेत ना?